कारुणिक भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्धगया येथील ज्या बुद्ध महाबोधी विहाराचे जे अतिक्रमण आहे ते हटवण्याच्या संदर्भात एक दिवसीय जे धरणे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जे होऊ घातलेलं आहे, या धरणे आंदोलनामध्ये पूर्णा परिसरातील तालुक्यातील सर्व नागरिक, भिक्खूगण, प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक व जमलेल्या उपासक महाउपासिकांनो, मला असं माझं वैयक्तिक मत असं वाटतंय, या धरणे आंदोलनानं हा काय प्रश्न मिटण्यासारखा वाटत नाही. जातीयवादी जे लोक आहेत, मी प्रत्यक्ष बुद्धगयाला जाऊन आलेला आहे. बुद्धाचं जे काही मंदिर आहे, विहार आहे, या विहाराच्या बाजूला म्हणजे खोडसळपणाचं लक्षण करणं या बिहार सरकारचं चालू आहे. म्हणजे गुलाल टाकणे, तिची पूजा करणे किंवा अन्य काही मूर्त्या ठेवून तिथं अनेक विटंबाचाच प्रकार आहे तो. म्हणून हे काय आपण इथं बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ बसून, चौकात बसून धरणे आंदोलनानं हे प्रश्न त्या बिहार सरकारला लक्षात येईल का नाही, भारत सरकारला लक्षात येईल की नाही, हे मला काय वाटत नाही. त्याच्यासाठी मोठी अशी मोठी भूमिका घेऊन रोडवर जोपर्यंत पूर्ण एकूण एक बौद्ध समाज जोपर्यंत येणार नाही, जोपर्यंत एक क्रांती घडणार नाही, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळेल की नाही याची शाश्वती सांगता येत नाही. म्हणून हे आपल्या बुद्धाच्या तत्वाचा, धम्माचा मार्ग आपण अवलंब करून आज जी परिस्थिती आहे, आता भगवान बुद्धाचा जो विचार, या विचारानं गेल्याच्या नंतर 2500 आणि 2500 वर्षे लागतील की काय अशी शंकाच मला या विहाराच्या बद्दल वाटते. म्हणून असो सनदशील मार्गाने आपले धम्मगुरू भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली जे आपण इथं एकत्र येऊन हा आपला एक संदेश या भारत सरकारला आपण देणार आहोत सनदशील मार्गाचा, त्यामध्ये आपण सगळेजण सहभागी झालो. एकमेकाच्या विचारानं वरिष्ठ मंडळी जे काही मार्गदर्शन करतील, जे काही आदेश देतील, त्या आदेशाचं आपण सर्वजण पालन करूया आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या चळवळीला अधिक गतिमान करूया. जय भीम, जय बुद्ध.
हा कॉम्रेड अशोक व्ही कांबळे. आदरणीय कॉम्रेड अशोक व्ही कांबळे.